न त शास

असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा शेतचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये ते शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला चावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली अस शिक्षकांनी शिक्षकता महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे जे असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडं वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं काही मान्य झालेली नाही सुदैवाने राज्यसा जबाबदारी माझ्या करावी मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान हे काय वाढलेलं आहे तुम्ही वेतन द्यायचं कष्टाची किंमत द्यायची पण सफे सफाली का आणि ती सफ्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकल्यासारखी म्हणून राज्याची जाण झाली जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही ना ना आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कसा करताय राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नैन्य फिरी घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इतर असतो आणि ती वेळ त्याचं येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रहीम सावंतांच्याकडनं समजलं की जर राज्याचे माणसे येत आहेत मला असं वाटतं की येत आहेत ठीक आहे प्रश्न सोडवतील पण प्रश्न अद्याप सुचलेणार नाही याचा अर्थ आहे राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्या व्यवस्थित कुणाशी काही सठा असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फुली ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी का काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कृती लागतील मला अखेर नक्की माहिती नाही आकडे असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या फक्त इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रही निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना संख्ये माझ्याकडे आलेचे म्हणजे काय करणं ते सांगितलं किंवा माझा फाळण्यास सांगता माझा संघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हा विधानाचा पावसाचा विचारण्यात असतात संघर्षाला बसलं असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया कर कर। वैच्छा कर। वैच्छा कर। वैच्छा की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काय आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झिया करायला अर्थक अचाक जावं लागतं सामान्य प्रशासन जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आत हे करावं यासाठी मी हा सवलता ठिकाणी वापरला तुम्ही काही चिंता करू नका प्रशासनाचं मला थोडं समजतं <laughs> आयुष्य <आई चाने। laughs> आज महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राची विधान परिषद देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेले छप्पन वर्ष मी सत्त आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तून आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद साहेब किती जग किती संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही किती संकट येऊ देत आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत येथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोली पासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद